नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आणि अशा प्रकारचे आम्ही बारा लायसन्सेस महाराष्ट्रात दिले आहेत. त्यातली ही तिसरी फॅसिलिटी आज सुरू झालेली आहे आणि जी स्टँड अलोन फॅसिलिटी आहे स्क्रॅपिंगची, ती ही पहिलीच आहे आणि ती देखील ऑटोमोटिव्ह सारख्या ज्या एका प्रतिष्ठित ग्रुपने सुरू केलेली आहे. अ, याचा मला खरोखर आनंद आहे. अ, आजपर्यंत मागच्या चार सहा महिन्यामध्ये आम्ही ही स्क्रॅपिंग पॉलिसी आल्यापासून जे सरकारी वाहन आहे पंधरा वर्ष जुने, असे चार हजार सातशे वाहनं आम्ही स्क्रॅप केले आणि स्क्रॅपिंग फॅसिलिटीमधनं जवळपास तीन हजार वाहनं स्क्रॅप केले, म्हणजे साडेसात हजाराच्या आसपास वाहनं आज या ठिकाणी स्क्रॅप झालेले आहेत. जसं मी सांगितलं की अ, दरवर्षी महाराष्ट्रामध्ये तीस लाख वाहनं रजिस्टर होतात आहे आणि जे केंद्र सरकारचा नियम आहे की जे ट्रान्सपोर्ट व्हेकल आहे त्याला आठ वर्षानंतर ते एंड ऑफ the life आहे आणि नॉन ट्रान्सपोर्टला पंधरा वर्षाचा पिरियड आहे, त्याला आपण प्रायव्हेट व्हेकल म्हणतो. आणि त्याच्यानंतर जर ते वाहनं चालवायची असतील तर त्याला ग्रीन टॅक्स आहे, त्याला रिन्युअल फी आहे, ती देखील वाढलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाहनं स्क्रॅप होतील. स्क्रॅपिंगचे खूप सारे बेनिफिट्स आहे. ज्या ठिकाणी म्हणजे एक तर आर्थिक फायदा आपल्या देशा इकॉनॉमी करता आहे, दुसरं काही पर्यावरणाच्या दृष्टीने पण आहे. एक जुनं व्हेकल जवळपास दहा पट पोल्युशन करतं नवीन व्हेकलच्या, कारण आपले जे नवीन वाहन आहे ते बी एस सिक्स स्टँडर्डचे आहेत आणि जुने आपले B S two, B S three असे अनेक वाहन रस्त्यावर चाललेले आहेत. आपण जर इकॉनॉमिक बेनिफिट म्हटलं त्याची याच्यामुळे लॉजिस्टिक कॉस्ट कमी होणार आहे, ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट कमी होणार आहे, नवीन व्हेकल रस्त्यावर येईल तर त्याच्यामुळे ऑटोमोबाईलला खूप जास्त डिमांड येणार आहे. एका फॅसिलिटीमध्ये जवळपास अडीचशे लोकांना रोजगार प्रत्यक्ष मिळणार आहे आणि अप्रत्यक्ष रोजगार जवळपास हजार लोकांना मिळणार आहे. एवढं याच्यामध्ये पोटेन्शियल आहे. आणि हे जे माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी जे यांचं जे विजन आहे आणि त्यांनी जी पॉलिसी आणलेली आहे, मला पूर्ण आशा आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही हा यशस्वी करू आणि असेच अनेक सेंटर या ठिकाणी सुरू होतील. अ, आता महिंद्रा पण या ठिकाणी येणार आहे, टाटा मोटर्स पण याच्यामध्ये त्यांनी सावरचं दाखवलेलं आहे. असे सगळे चांगले प्लेयर्स महाराष्ट्रामध्ये येतात आहे आणि निश्चित महाराष्ट्र याच्या देशामध्ये अग्रेसर राहील.
सर, किती लाखोची संख्येने
का- काय म्हटलं?
आता सध्या किती सेंटर हा पहिला आहे का राज्यात किती आहे?
नाही, टोटल तीन स्क्रॅप सेंटरला परवानगी म्हणजे सुरू झालेले आहे. त्यातले जे दोन आहेत ते ऑलरेडी स्क्रॅपिंग युनिट आहे, पण stand alone R V S F हे पहिलं आहे. एक त्यातलं जालनाला आहे, दुसरं नागपूरलाच आहे आणि हे आता नागपूरचं तिसरं आहे. याशिवाय आम्ही नऊ लोकांना अजून परवानगी दिलेली आहे, त्यांचं काम सुरू आहे. पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये हे नऊ पण सेंटर सुरू होतील महाराष्ट्रामध्ये आणि दररोज अप्लिकेशन येतात आहे. याला सरकारचा इन्सेंटिव्ह देखील आहे. नवीन वाहन घेतलं तर त्यांना दहा टक्के कन्सेशन मिळणार आहे. हे जे सर्टिफिकेट होणार आहे या स्क्रॅपिंग सेंटरमधलं जे मिळणार आहे ते, ते ट्रेडेबल आहे. म्हणजे आपण एखादी जुनं जर मारुती किंवा अल्टो जरी स्क्रॅप केली तर ते सर्टिफिकेट आपण नवीन हाय एंड व्हेकलला वापरू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला दोन लाखापर्यंत टॅक्स बेनिफिट मिळणार आहे. असे अनेक या ठिकाणी फायदे आहेत.
या याच्यामधले.
सर, किती रुपये किलो प्रमाणे आपण त्यांना बेनिफिट देणार?
बघा, हा जो आहे हा सरकारचा विषय नाही आहे. ग्राहकांना जिथे चांगलं दर मिळेल तिकडे जातील. हे ओपन मार्केट पॉलिसी आहे. हा कॉन्ट्रॅक्ट ग्राहकांचा आणि त्या स्क्रॅपिंग सेंटरचा आहे. त्याच्यावर त्याच्या दरावर आमचं कोणतं नियंत्रण नाही आहे.
सर, एक्सपायर्ड वाहनं जे आहेत ते प्रचंड प्रमाणात अ, फिरत आहेत लाखोच्या संख्येने आणि मोठ्या प्रमाणात जे आहेत ते दरवर्षी वाहनांची संख्या वाढत आहे. सर, वाहनांची गर्दी रस्त्यावर वाढत आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
आता या पॉलिसी अंतर्गत जे आपले एक्सपायर्ड वाहनं असतात किंवा जे कन्फिस्केटेड व्हेकल आहे आपल्या या ठिकाणी, जे अनेक ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये असतात, आर टी ओमध्ये आहेत किंवा कोणत्या सरकारी ऑफिसमध्ये आहे, ते देखील याच्यामध्ये स्क्रॅप करणार आहे. फिटनेस आपण विषय काढला की आता केंद्र सरकारने नियम केलेला आहे की जर जे फिटनेस तुम्हाला जर घ्यायचं असेल या एंड ऑफ लाईफ व्हेकलचं, तर ते ॲटोमॅटिक फिटनेस सेंटरमध्येच घ्यावं लागेल. आणि आपल्या राज्यामध्ये आपण ॲटोमॅटिक फिटनेस सेंटर देखील आता एक चाळीस सेंटरची उभारणी सुरू आहे, त्यांचे आपण कार्यादेश दिलेले आहेत. पुढच्या सहा आठ महिन्यामध्ये चाळीस सेंटर आपल्या राज्यामध्ये तयार होतील आणि ज्या एक्सपायर्ड व्हेकल्स आहेत त्या देखील आता अशा विदाऊट फिटनेस रस्त्यावर जाऊ शकणार नाही.
मध्यंतरी ऑटोमोटिव्हचं काम खूप थंड बस्त्यात चाललं होतं, काय कारण होतं याचं?
त्याच्याचं
ऑटोमोटिव्हचं काम जे होतं ते थंड प्रमाणात चाललं होतं आणि बाकी कंपन्यांच्या कॉम्पिटिशन मध्ये ऑटोमोटिव्ह काय आहे?
नाही, काम काही थंडपणा चाललं नव्हतं. शेवटी एक ही जी जी प्रोसेस आहे ती अतिशय ट्रान्सपरंट प्रोसेस आहे. एक केंद्र सरकारच्या पोर्टलवर या ठिकाणी सगळ्या ॲप्लिकेशन केल्या जातात आणि त्याच्यामध्ये काही काही अप्रुव्हल्स असतात. पोल्युशन कंट्रोल बोर्डाचं अप्रुव्हल असतं, कॉर्पोरेशनचं असतं, केंद्र सरकारचं असतं. त्याच्यामध्ये थोडासा जो काही वेळ असतो तेवढाच, बाकी सगळ्या ज्या परमिशन आहेत त्या वेळेवर मिळत असतात.
सर, गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट व्हेकलचे किती स्क्रॅप होणार आहे?
अजून त्यांची प्रेस सुरू आहे.
किती स्क्रॅप होणार गव्हर्नमेंटचे किती?
बघा, गव्हर्नमेंटचे जे व्हेकल्स आहे जवळपास आठ हजार व्हेकल्स स्क्रॅप होणार आहेत. त्यातले आम्ही चार हजार सातशे ऑलरेडी स्क्रॅप केलेले आहेत आणि बाकी देखील व्हेकल आता ते हळूहळू स्क्रॅप करतो आहे. आणि आता तर नियम आहे की गव्हर्नमेंटच्या व्हेकलला पंधरा वर्षानंतर त्याला रिन्यू करता येत नाही रजिस्ट्रेशन. खाजगी व्हेकलला करता येतं पण गव्हर्नमेंट वाहनाला करता येत नाही.
खाजगीचं सर किती व्हेकल आपण स्क्रॅप मध्ये काढणार?
मी सांगितलं की आता पंधरा वर्ष जुनं खाजगी वाहन आणि आठ वर्ष जुनं आपलं परिवहन विभागातलं वाहन हे तुम्हाला ॲटोमॅटिक टेस्टिंग सेंटरमधनं फिटनेस घेतल्याशिवाय ते चालवता येणार नाही. त्याला ग्रीन टॅक्स जास्त आहे, त्याला रिन्युअल फी जास्त आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे वाहनं येतील. जशा फॅसिलिटी तयार होतील तसे वाहनं देखील जास्त येतील.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।